Maharashtra_Live_News मध्ये आपले स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकीला आता उत्साह सुरू झालेला आहे आणि या उत्साहामध्ये मोठ्या प्रमाणावर सर्व उमेदवार कालपासून ताकदीनं लागले आहेत कामाला. या कामाची सुरुवात त्यांनी प्रत्येक घराघरापर्यंत जात आता मतदारांकडे हात जोडून मत मागण्याला त्यांनी सुरुवात केली आहे. आज आपल्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या अधिकृत उमेदवार माधुरीताई आपल्यासोबत आहेत. माधुरीताई, काय सांगाल, काय विजन आहे तुमचं यावेळेस निवडणुकीमध्ये? कारण यापूर्वीही तुम्ही नगरसेवक राहिले आहात, काय अनुभव आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही जनतेचे विकास कामे करणार आहात?
मी या वार्डामध्ये 2007मध्ये माझे पती निवडून आले. त्यानंतर माझ्या वार्डातील जे माझ्या पतींनी वार्डामध्ये जे कामे केली होती, इथं रोड नव्हते, झोपडपट्टी एरिया आहे जो प्रभाग 2 मधला, इथं रोड नव्हते, पाण्याची सुविधा नव्हती, पायदळ लोक चालू शकत नव्हते आणि अशी परिस्थिती होती. तर माझ्या पतींनी इथे असे पुष्कळसे कामे केली आहेत. त्यांची पावती असल्यामुळे मला 2011मध्ये मी दुसरी रेजिम जिंकून आली आणि आता मला पक्षाने नगराध्यक्षपदासाठी जे संधी दिली, आमचे आमदार आमचे जिल्हाध्यक्ष चरणभाऊ वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली मला जे संधी दिली पक्षाने, आणि मी शासकीय आणि शाळेचे आणि नगर परिषदतर्फे जे स्कूल आहेत लहान मुलांना आणि महिलांना बचत गटातर्फे मी रोजगार दिलवून देईन आणि वार्डातील कामे करीन.
ही नगरसेवक होते, त्यांच्याही काळात खूप अत्यंत चांगली कामं झाली आहेत अशी माहिती आहे.
हो,
परंतु आता तुम्ही काय नवीन ध्येय तुमच्या नजरेसमोर ठेवून लोकांसमोर जाताय? काय तुम्ही यावेळी तुमचं विजन असणार आहे? कारण आता तुम्ही नगराध्यक्ष पदाकरता लढता आहे. काय आता तुमचे महिलांसाठी काय तुमच्या विशेष काय योजना असणार आहे?
मी बचत गटामार्फत ज्या लेडीज आता घरी राहतात, म्हणजे त्यांना रोजगार नाही, त्या खाली राहतात, त्यांच्यासाठी मी आपल्या आल्यानंतर मी नगर अध्यक्षपदाची उमेदवार आहे. जर मी आल्यानंतर त्यांना मी बचत गटामार्फत रोजगार दिलवून देईन, एवढी मी.
सोबतच अनेक प्रश्न मोठे शहरात आहेत. आज शहरातील अनेक रस्ते हे खोदले गेले आहेत भूमिगत गटर योजनेच्या नावाखाली, तसेच अनेक रस्ते अजूनही बनलेले नाही आहेत. लोकांच्या काही मूलभूत समस्या, पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत, तर ह्या समस्या सोडवण्यासाठी कसं प्राधान्य तुमचं असणार आहे?
मी नगर परिषद तर्फे मी नगर परिषद अध्यक्षासाठी असल्यामुळे ह्या पाण्याच्या समस्या, रोडांच्या आणि नाली वगैरे. आता रोड पहा, रोडा एवढे खराब झाले आहेत की पायदळ माणूस चालू नाही शकत आणि हे रस्त्यांचे प्रमाण खूप खराब, खड्डे पडल्यामुळे ते रस्त्यांचे प्रमाण हे खूप वाढले आहे.
धन्यवाद. मधुभाऊ चौधरी यांनी शहरात अत्यंत चांगलं काम केलं यापूर्वी, त्यामुळे त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून त्यांना एकदा पुन्हा संधी देण्यात आली आणि यावेळी त्यांच्या पत्नी सौ माधुरी मधुकर चौधरी या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारीच्या रिंगणात आहेत आणि त्या आज अत्यंत जोमाने कालपासून आपल्या प्रचाराला त्यांनी सुरुवात केली आहे. Shashikant Bhoyar, Maharashtra live news, Bhandara.